बरोबर. पूर्वीपासून काय चालत आले, पुस्तकं चालत आले. आणि इथं प्रॉब्लेम आहे, व्हिडिओमधून तुम्ही खूप कमी वेळात आणि कमी पैशामध्ये, म्हणजे पुस्तक घ्यायला पैसे लागतात, व्हिडिओला जास्त पैसे लागतात का? युट्यूबला गेले म्हणले की शिवाजी महाराजांवरती मला बोलायचंय, शिवाजी महाराज व्याख्यान असं टाकल्यानंतर किती व्हिडिओ येतील, बरोबर आहे. पण याचा प्रॉब्लेम काय आहे, याची सत्यतेचं अवघड आहे. काय म्हणतोय मी, सत्यतेचं अवघड आहे. चुकून एखाद्या वक्त्याने चुकीची माहिती दिली असेल शिवरायांबद्दल किंवा कोणत्याही महापुरुषांबद्दल, तुम्हाला माहिती आहे का चुकीचे का बरोबर आहे? कारण तुम्ही पुस्तकच वाचलेली नाहीत. समजा याच्याकडून जर अनावधानानं जन्मतारीख चुकली असेल किंवा एखादा संदर्भ चुकला असेल आणि तो जर संदर्भ तुम्ही वापरला, तुमची फसगत होऊ शकते का नाही? म्हणून हा द्वितीय, हा इमर्जन्सीला वापरा, पण हा वारंवार म्हणजे त्याचा आवाजाचा चढ उतार कसा आहे बाबा, किंवा एखादा नवीन मुद्दा कसा आहे, त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी वापरा. पण मी तुम्हाला हा फक्त ऐकण्यासाठी वापरेल, कारण की नवीन नवीन शब्द तुमच्या कानावरती आले पाहिजेत, म्हणून हा मुद्दा तुम्हाला मी सांगेल. पण याच्यावरती जास्त अवलंबून राहायचं नाही. तीन गोष्टी लक्षात आल्या. कोणतेही क्षेत्र घ्या, तुमचा परिपूर्ण अभ्यास असला पाहिजे. अभ्यास नसेल तर मग अवघड आहे. आणि हे कोणासाठी सांगतोय मी, ज्याला अर्धा तास वीस पंचवीस मिनिटं बोलायचे त्याच्यासाठी, आणि ज्यांना कमी बोलायचे त्यांना सुद्धा पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, कारण की शब्द तर माहीत असले पाहिजेत. तुमच्या बरोबर मी एवढा टाइम बोलतोय, हे शब्द मला माहिती आहेत, मला नेमकं काय बोलायचंय, तसं तुम्हाला ते माहीत असलं पाहिजे.